गेवराई नगर परिषद प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांच्या हमरीतुमरीवर मुळे सीसीटीव्ही कॅमेरे शोभेची बाहुली. एक कोटच्या जवळजवळ खर्चून बसवलेले सीसीटीव्ही कॅमेरे शोभेचे वस्तू झाली. गेवराई शहरात दिवसेंदिवस वाहन चोरी, बसस्थानकमधून महिलांचे दागिने, पैसे व इतर वस्तूवर चोर ताव मारत आहे. गेवराईतपणे बसवलेले सीसीटीव्ही कॅमेरे बंद, वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी चालू करणे आवश्यक. स्थानिक आजी माजी लोकप्रतिनिधी लक्ष देतील का? गेवराई वार्ताहर. शहरात नवीन आले गेलेले वाहन आणि लोक यांच्यावर नजर ठेवून गुन्हेगारी रोखण्यासाठी लावलेले शहराच्या मुख्य चौकातील लाखो रुपयांचे सीसीटीव्ही कॅमेरे बंद पडले आहे. एखादी अप्रिय घटना घडली म्हणून हाती काय हा प्रश्न आहे. दरम्यान बीड शहरात काही दिवसांपूर्वी पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते आधुनिक स्वरूपाचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहे. आता किमान गेवराई शहरातील बंद पडलेले सीसीटीव्ही कॅमेरे चालू करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. राष्ट्रीय महामार्गावर गेवराई शहर वसलेले आहे. या शहराला गुन्हेगारीपासून दूर ठेवण्यासाठी स्थानिक आमदार यांनी नगरपालिकेच्या हद्दीतील प्रमुख ठिकाणी नवीन बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, मोंढा नाका व इतर ठिकाणी मोठमोठे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या कॅमेऱ्यांचा मोठ्या प्रमाणात शहरवासियांना फायदा होता. मोटार सायकल चोरी, घरफोडी, गुंडगिरी, अवैध धंदे, मारामारी, वादविवाद यासारख्या घटनांना आळा बसला होता. पोलिसांना तपासासाठी या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा उपयोग होत होता.